तर मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत एक डिलिशियस भाजी. तुम्ही थंबनेल पाहिले आहे, फ्लावर दिसतोय तिथं. फ्लावरची भाजी बनवणार आहोत. Let's start. इथे मी कढई ठेवली आहे, ह्यात आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला साधारणतः 1 ते 2 ग्लास छानसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी घालून घेते. तर इथे पाणी घालून घेऊया. तर इथे मी पूर्ण 1 ग्लास पाणी घेतलं आहे, ते घालून घेतलं आहे. अजून थोडं घालून घेऊया आपण, अजून 1 ग्लास पाणी, 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी स्ट्रेनरमध्ये स्ट्रेन करून इथे मी आपले फ्लावर जे आहेत, हे बघा फ्लावर आहे ते घेतले आहे, ते घालून घेऊया. हे बघा फ्लावर छानशी असेच घाला, जास्त पाणी उकळायलाही वेळ लागतो. आणि आता ह्याच्यात आपल्याला घालायची आहे चना डाळ. हे बघा चना डाळ आपण थोडीशी सोक करून घेतलेली आहे, ही पण घालून घेऊया. आमच्या घरी चना डाळ भाजीत टाकतं म्हणजे टाकतातच, म्हणजे आमच्या घरच्यांना तर चना डाळ आवडतीच भाजी आणि छान बी लागते तशी. आणि गाईज तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आपले किती छान असतात, तुम्ही का बरं लाईक शेअर सबस्क्राईब करत नाही? अनेक अनेक जणांना टाकतो आम्ही, तुम्ही सर्वजण पाहता, पण काही काही जण बघत नाही तर वाईट वाटतं. तर तुम्ही बघा. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया मीठ, थोडंसं मीठ घालून घेणार आहोत चवीपुरतं थोडं, तर घालून घेऊया. हे बघा थोडंसं कसं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला ह्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी वुडन स्पूननी मिक्स करत आहे. आमच्याकडे वुडन स्पून आणलाय आहेत, म्हणजे तुमच्याकडे वुडन स्पून असेल तर वुडन स्पूननी करा, सिंपल स्पूननी केलं तरी चालेल. आता हे छानसं आपण बॉईल करून घेऊया. तर इथं बघू शकता ह्याला एक छानशी उकळी आली आहे. फक्त एक उकळी घ्या. आणि हे आपण का केलं हे बघा, एकदम जे अस्वच्छ पाणी असतं ना ते म्हणजे अस्वच्छ पाणी होतं, कारण की फ्लावरमध्ये जेवढी पण डर्ट वगैरे असेल ती सगळी पाण्यात ते होऊन जाते बॉईलमुळे. आता हे आपण छानसं काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर आता इथे आपण नेक्स्ट प्रोसेसकडं वळूया. इथे आपण तीच कढई वॉश करून घेतली आहे आणि आता ह्याच्यात आपण घालून घेणार आहोत तेल. तोपर्यंत ती छानशी तापून देऊया. तर आता इथे आपण तेल घालून घेऊया. तर इथे आपण साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे, 2 ते 3. आता आम्ही 3 चमचे घालते, आमची थोडी भाजी जास्त आहे, तर तुमची जर कमी असेल तर कमी घातलं तरी चालेल. तेल चांगलं आपण तापू देऊया. आता यात आपण जिरे मोहरी घालणार आहोत. तेल तापले का आपण असं चेक करून घेऊया. हे बघा इथे मी जिरे मोहरी घेतले आहे, जिरे मोहरी घालून घेऊया.
जिरे मोहरी चांगले तडकले की ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे लसूण. तर जिरे मोहरी छानशी तडकू देऊया. इथे जिरे मोहरी तडकण्याचा आवाज येत आहे, तोपर्यंत इथे आपण लसूण घालून घेऊया. आता हे छान आपण परतून घेऊया. का आता ह्याच्यात आपण कांदा घालून घेऊया. तर हे बघा, इथे आपण कांदा घेतला आहे, कांदा घालून घेऊया. कांदा घातले की हे छानसं आपण परतून घेऊया. तर इथे कांदा छानसा ब्राऊन झाला आहे. ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. इथे आपण 3 ते 4 स्मॉल साईजचे ऑनियन्स घेतले आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे. आता हे छानसं आपण परतून घेऊया. टोमॅटो थोडासा लेटच घालायचा, जेणेकरून टोमॅटो हा कसा आहे लवकर शिजतो आणि कांद्याला थोडा वेळ लागतो, तर टोमॅटो थोडा लेटच घालायचा आहे. तर आता हा आपण छानसं होऊन घेऊ. आता हे छानसं आपलं परतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात आपण फ्लावर व चना डाळ घालणार आहोत, पण हे तुम्ही इथे चुकी करताय. तर ही फ्लावर आणि चना डाळ न घालता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे मिरची मसाला. हे बघा, इथे मिरची मसाल्यामध्ये आपण घेतले हे लाल तिखट, काळा मसाला, हळद, मीठ आणि हे छानसं मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात मी एक स्पेशल गोष्ट घालणार आहे. तुम्हाला स्पेशल काय आहे तर स्पेशलसाठी थांबावं लागणार आहे. तर आता हे छानसं आपण मिक्स करून घ्या, मिक्स मिक्स मिक्स. आणि आता हे छानसं हे झालं आहे. आता ह्याच्यात आपण हे घालणार आहोत आपले छानसे डिलिशियस बॉईल केलेले चना डाळ व सॉरी गाईस, थोडासा अँगल ते सेट करावा लागतोय
केलं.
तर आता हे छानसं आपलं परतून झालं आहे. ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया फ्लावर व चना डाळ आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर हे बघा, मिक्स करून आपण मस्तपैकी करून घेऊया. आणि आता ह्याच्यात ह्याच टायमाला आपल्याला कूट घालायचा आहे. ही तर आहे स्पेशल गोष्ट. कूटशिवाय भाजी छान बनणारच नाही आपली. कूट एक मेन गोष्ट आहे, ती घालावंच लागते. आणि छानसं आपण मिक्स करून घेऊया.
काही दिवसांमध्ये आपले चॅनल खूप अप गेलं, काही दिवसांमध्ये खूप डाऊन गेलं. ही सगळी माझी चुकी पण आहे आणि तुमची पण आहे. तुम्ही लाईक करत नाही, शेअर करत नाही आणि फक्त बघता अँड let's go म्हणता. हे काय आहे? तर आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला नवनवीन स्पेशल डिशेस भेटणार आहे. आपण चॅलेंज करू, आता एक चॅलेंज करू ज्याच्यामध्ये आपण 7 डेज 7 ब्रेकफास्टची रेसिपीज येणार आहे. न्यू न्यू ब्रेकफास्टची रेसिपी येणार आहे. तर हा आपला चॅलेंज होणार आहे. तर तो अवघ्या 5-7 दिवसात येईलच, 5-7 म्हणजे येईल आता लवकरात लवकर आम्ही हा चॅलेंज सुरू करू. तर आता ही छानशी आपण बोलता बोलता भाजी मिक्स पण केली आहे आणि आता हे आपण छानसं झाकून ठेवणार आहे. तो झाकून ठेवूया. तर इथे मी झाकून ठेवलं आहे आणि ह्याला 5 ते 10 मिनटं छानसं असं वाफेवर होऊ देऊया. तर इथे तुम्हाला वरती टिप दिसत आहे, ती इंग्लिशमध्ये लिहिलेले आहे, पण इथे मी तुम्हाला मराठीत सांगते. इथे आपल्याला किंचित 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. चांगली आपला जो फ्लावर आहे तो शिजूसाठी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. बस 2 ते 3 चमचे पाणी घातलं आहे. हे बघा, आता माझी भाजी जास्त आहे म्हणून आम्ही जास्त घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेऊया. भाजी शिजण्यासाठी तुम्ही पक्का घाला. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून ठेवूया. तर इथे आपली भाजी झाली आहे, तर ओपन करून बघूया. वाव, किती डिलिशियस दिसते ना. बघा बरं राव, अत्यंत डिलिशियस दिसते भाजी. अत्यंत डिलिशियस आपली सर्व भाजी दिसत आहे. आता ही आपण सर्व करणार आहोत. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर इथे आपण सर्व करत आहोत. तर हे बघा, अगोदर इथे मी टोमॅटोज घेतले आहेत. टोमॅटोज हेल्थसाठी खूप गुड असतात. आणि इथे मी थोडीशी साईडला हे घेतले आहे. आता चपाती पण घेऊया. तर इथे मी चपातीही घेतली आहे. इथे आपण लोणचं घेऊ आणि मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट. तर इथे आपलं एक ताट बघा सजलं आहे, किती भारी दिसतंय. मी तुम्हाला पीक दाखवते. सर्व गोष्टी झाल्या आहे, मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. अत्यंत भारी भाजी झाली आहे बघा. झणकेदार खतरनाक भाजी झाली आहे. नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.